निवडणुकीच्या वादातून राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथे गोळीबारात दोन जण जखमी झालेत. ही घटना आज रविवार दिनांक 24 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. भाऊसाहेब शिवाजी नवले व संजय शिवाजी नवले हे दोघे या गोळीबारात जखमी झालेत. याबाबत जखमी नवले यांनी सांगितले की आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास आम्ही दोघे गुंजाळे बस स्थानकासमोर असणाऱ्या किराणा दुकानाजवळ उभे होतो. यावेळी बाबा चेंडवाल, सोना चेंडवाल, संदीप चेंडवाल, अविनाश चेंडवाल यांनी येऊन आम्हाला शिवीगाळ करत दमदाटी केली. याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यानंतर त्यांच्याकडे असणाऱ्या गावठी कट्ट्यातून गोळी झाडली. ती गोळी भाऊसाहेब नवले यांच्या गुडघ्याला लागली व संजय नवले यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला करून डोक्यात कुऱ्हाडीचा घाव घातला. या घटनेनंतर हल्लेखोर तेथून पसार झाले असल्याची माहिती जखमींनी दिली. तसेच काल विधानसभेच्या निकालानंतर रात्री हल्लेखोरांनी नवले यांना फोनवर शिवीगाळ करत दमदाटी व तुझा बेत करतो अशी धमकी दिली, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान स्थानिकांनी तातडीने जखमी नवले यांना नगर येथे तातडीने उपचारासाठी नेण्यात आले. जखमी नवले यांच्या पायाला गोळी लागली असून ती शस्त्रक्रिया करून काढण्यात येणार असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आपल्या सहकाऱ्यांना घेऊन घटनास्थळी भेट देऊन आरोपींना लवकरच ताब्यात घेतले जाईल असे पोलिसांनी सांगितले.